राम राम शेतकरी मंडळींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे भूजल तज्ञ परमेश्वर महाराज या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, कारण तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ दररोजच्या दररोज पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत जमिनीतील पाणी कसे बघावे हे नारळाच्या साह्याने तुम्हाला भूजल तज्ञ परमेश्वर महाराज हे दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, अनेक झरे मिळून एक पॉईंट तयार होतोय आणि तो झरे मिळावे कसे, पॉईंट तयार करावा कसा, असे अनेक प्रश्न तुमच्या मनातसुद्धा आहे, माझ्या मनातसुद्धा आहे. तर त्याचे उत्तर नक्कीच या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मिळेल. तर बघूया आपण व्हिडिओ. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही इथे की जिथे हातावर नारळ उभे राहते तिथे पाणी राहते, हे तुम्हाला बऱ्याचपैकी शेतकरी मित्रांना माहीतसुद्धा असेल. ज्यांना आवड असेल त्यांनी विविध यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघितलेसुद्धा असेल. आपल्या पण यूट्यूब चॅनलवर पाणी कसे बघावे ह्या रिलेटेड एक प्लेलिस्ट आणि त्याच्यामध्ये 7 ते 8 व्हिडिओ टाकलेले आहेत. त्यामध्ये पुरातत्व साक्ष्यानुसार कोणत्या झाडाखाली पाण्याची हमी असते हे सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत. तर प्लेलिस्ट चेक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण इथून पुढे अजून असेच व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. आणि पाणी बघण्यासाठी रक्तगट आणि राशी वगैरे असे बरेचसे प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत की ते गरजेचे असते का, त्याचे उत्तरसुद्धा ह्याच येणाऱ्या व्हिडिओच्या ह्याच चॅनलवर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही देणार आहे. तर बघत राहा आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन नक्की दाबा, कारण तुम्हाला पुढे येणारा हा व्हिडिओ नक्की असेल. तर बघा
बघा मित्रांनो, हे ते आपल्याला पॉईंट दिसलेला आहे. तर आपण खून करून घेतलेली आहेत आणि त्या पॉईंटची आता रिचेकिंग करत आहोत. बघा, त्या वल्ल्या जागेवर पाणी आहे मित्रांनो. जमिनीतील एक चांगला बोर, एक चांगले पॉईंट तिथे निघालेले आहेत. तर बघू शकता.
तर बघा कशा पद्धतीने पुन्हा एकदा चेक करून घेण्यात येत आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांचे प्रश्न असते रक्तगट वगैरे, रक्तगट मायने ठरतं का असे वगैरे अनेक क्वेश्चन आहेत. तर त्याकरता आता पुढच्या भागात तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहेत. प्रश्न तुमचा उत्तर आमचे असे थंबनेल आहे त्या व्हिडिओचे, नक्की बघा. धन्यवाद मित्रांनो.